महाराष्ट्र शासनाच्या उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या वतीने उच्च शिक्षण विभागामध्ये जे वेगवेगळी संचालनालय आहेत त्यातलं उच्च शिक्षण संचालनालयाने आणि प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीने अतिवृष्टीनंतर जी अपरिमित म्हणजे त्याला काही लिमिटच नाही अशी हानी झाली, त्या हानीमध्ये प्रत्येकाने एक सेक्टर कॉन्सन्ट्रेट करायचा असतो. तसं आपण शिक्षण क्षेत्रात आहोत तर आपण महाविद्यालयीन विद्यार्थी कॉन्सन्ट्रेट करू अशा विचारातून आपण एक अतिवृष्टीचा फटका बसलेलं कॉलेज आणि ज्यांना अतिवृष्टीची जरासुद्धा झळ बसली नाही असं कॉलेज अशांची कॉम्बिनेशन केली आणि असा आग्रह धरला की एक राऊंड तुम्ही पहिलं काय झालं आहे बघायला जा, मग तुम्हालाच जाणवेल की काय द्यायचं आहे, <clears throat> मग तुमच्या कॉलेजने कलेक्ट करायचं, कॉलेजमध्ये करा, मग कॉलेजच्या PR म्हणजे जनसंपर्कामध्ये करा, पण त्यांची सगळी रिक्वायरमेंट तुम्ही पूर्ण करायची. तूट आली तर आम्ही बसलेलो आहोत. चांगली बाब अशी की कोणी आम्हाला तूट आली आहे तुम्ही थोडं द्या असं म्हटलं नाही. असा जो एक उपक्रम झाला संकटातून संकल्पाकडे, विचार असा आला की आपली आपण प्रसिद्धी करण्यासाठी नाही, परंतु अशा सगळ्या गोष्टी ह्या इतरांना प्रेरणा म्हणून उपयोगी पडतात, म्हणून यातले फोटोग्राफ्स, यातले अनुभव असं एक आपण पुस्तक तयार करावं, एक मॅगझिन तयार करावं. त्याचा आज प्रकाशनाचा कार्यक्रमही झाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी खूप चांगलं काम केलं, सगळ्यांनीच चांगलं काम केलं, अशा काही जणांचा सन्मान या ठिकाणी करायचा आहे, त्या कॉलेजेसचा, त्या कॉलेजच्या NSS युनिटच्या इन्चार्जचा, त्या कॉलेजच्या प्राचार्यांचा. असा जो कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे, त्याला व्यासपीठावर आपल्या विद्यापीठाचे कुलगुरू जे बुद्धिमानी आहेत, नम्रही आहेत आणि सेवेसाठी तत्पर आहेत. कुठलीही गोष्ट सांगितली तर त्यांची ना नसते. समाजामध्ये सध्या मोठा प्रॉब्लेम असा झाला आहे की नाने सुरुवात करायची आणि आम्हाला सरकारमध्ये त्याची फारच म्हणजे अनुभव आला म्हणण्यापेक्षा अनुभवातून आता आम्ही कोडगे झालो असं झालं की सुरुवात नाही, नाही हो सकता भाई. आणि मग मुख्यमंत्र्यांचा विषय गेल्यानंतर की हां आराम से करेंगे, अरे मग आधी का नाही म्हणा बोंबलायला. तर तसं प्रत्येक विषयाला जे सकारात्मकतेने हो म्हणतात असे डॉक्टर सुरेश गोस्वामी, संस्थेचे अध्यक्ष आणि खरं म्हणजे त्यांचं वय, अनुभव, रिलेशन असे आहेत की त्यांना शिक्षण संस्थांचे सगळ्या भीष्माचार्य म्हटलं पाहिजे असे डॉक्टर गजानन एकबोटेजी, व्यासपीठावर उपस्थित उच्च शिक्षणाचे संचालक डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर. मला वाटत नाही की एवढ्या तरुण वयात प्राचार्य झालेलं आणखीन कुठलं नाव असेल. जसं देवेंद्रजींच्या बाबतीत म्हटलं जातं की ते 29व्या वर्षी महापौर झाले. एशियामध्ये, भारतात नाही तर एशियामधले पहिले तरुण महापौर मानलं जातं. तर बहुतेक निवेदिता एकबोटेंचंच पहिली इतकी तरुण प्राचार्य अशी नोंद होईल असं मला वाटतं. अशा डॉक्टर निवेदिता एकबोटे. उच्च शिक्षणाच्या सहसंचालिका डॉक्टर अर्चना बोराडे मॅडम, या संस्थेच्या जॉईंट सेक्रेटरी ज्योत्स्ना एकबोटे मॅडम आणि अनेक कॉलेजचे प्राचार्य, अनेक कॉलेजचे NSS in-charge, अनेक कॉलेजमध्ये NSSमध्ये अतिशय हिरिरीने सहभाग देणारे विद्यार्थी बंधू भगिनी आणि काही ज्या गावांना आपण मदत केली त्या गावाचे पण नागरिक आले, ते नागरिक बंधू भगिनी. आपण सगळेजण वर्तमानपत्रातून बातम्या आणि फोटोग्राफ्स, पण टीव्हीची ती एक सोय आहे. टीव्हीचे चांगले भागही आहेत, वाईट भागही आहे. वाईट भाग म्हणजे काही बघायला मिळतं, पण चांगला भाग असा आहे की प्रत्यक्ष त्या घटनेच्या ठिकाणी न जाता सुद्धा आपल्याला ती घटना समोर पाहायला मिळते. अरे बापरे, काय चाललंय. म्हणजे जसं आता दिल्लीतला बॉम्बस्फोट परवाचा आपण पाहिला, इथला <clears throat> नऱ्याचा नवले ब्रिजवरचा ॲक्सिडेंट आपण पाहिला, तर तसं तिथे जायला लागत नाही. तसं अतिवृष्टी म्हणजे काय, सतत पाऊस पडणं म्हणजे काय, ढगफुटी म्हणजे काय, माती वाहून जाणं म्हणजे काय, आपण हे ऐकून होतो शहरी भागात राहिल्यानंतर सुद्धा की पिकाचं नुकसान झालं, पण मातीच वाहून गेली, मग त्यांनी शेती कशी करायची? तर आता नवीन सरकारने योजना मांडली की ती शेती पुन्हा एकदा तयार करण्यासाठी आपण माती पण देणार आहोत, आपण खतं पण देणार आहोत, आपण त्यासाठी आवश्यक असणारं लेबर कॉस्ट पण देणार आहोत आणि पुन्हा एकदा करायला लागेल जूनच्या आधी, तर त्यात ते पेरतील. तर हे सगळं आपल्याला टीव्हीच्या माध्यमातून पाहायला मिळालो, आपण हळहळलो, परंतु आपण काय करायचं हे आपल्या लक्षात येईना. मग काय जास्तीत जास्त कॉलेजने एक चेक पाठवून द्यायचा, मुख्यमंत्री सहायता निधीला. पण उर्मी अनेकांच्या मनामध्ये होती की आपण गेलं पाहिजे, आपण त्यांचे अश्रू पुसले पाहिजे. त्याच्यातून सुरुवात अशी झाली की सोलापूरला माझा एक विद्यार्थी परिषदेतला मित्र आहे मोहन डांगरे म्हणून, त्याची मुलगी 16-17 वर्षाची आहे. तर मोहन डांगरेकडे मी 40-42 वर्ष जातो, विद्यार्थी परिषदेचा प्रवासी कार्यकर्ता, मग आमदार पुणे पदवीधरचा, मग मंत्री, मग मला सोलापूर पालकमंत्री मिळाला म्हणून सोलापूर पालकमंत्री. तर ती मला एकदा काही महिन्यापूर्वी म्हणून असे 1-2 वर्षापूर्वी असं म्हणाले की तुम्ही सगळं बाबांनाच देता, तुम्ही मला पण काही दिलं तर मी पण काही करेन. आणि त्यातून एक आई नावाचा ट्रस्ट फॉर्म झाला. ट्रस्टचं नाव पण आई आहे. आणि ती मुलगी इतकं काम करते, त्याचं वर्णन करायला आता माझ्याकडे वेळ नाही, पण या वयातच तिला जवळजवळ 20 पुरस्कार मिळाले. पुरस्कार मिळण्यासाठी काम करायचं नसतं, पण लोकांनी अप्रिशिएट केलं, काय पोरगी काय करते. 13,000 मुलींना दरमहा 10 सॅनिटरी नॅपकिन फ्री, त्याची रचना मी लावतो. पण त्या 13,000 मुलींच्या शाळेत जाणं, त्या शाळेच्या मुख्याध्यापिकेकडे देणं, सगळ्यांना मिळालेत ना पाहणं, त्या सॅनिटरी नॅपकिन देण्याची सवय इतकी लागली की मे महिन्यामध्ये सुद्धा मुलींनी आग्रह धरला की आम्हाला मे महिन्यात पण लागतील. मग शाळा बंद असताना शाळेच्या 2 क्लर्कने किंवा शिपायाने थांबणं, मग त्या मुलींना त्यांची त्यांची नावं टाकलेले पॅकेट, 13,000 मुलींचं झालं आहे. अशा अनेक गोष्टी झाल्या आहेत. तर तिने वडिलांकडे आग्रह झाला की केवढं संकट आलेलं आहे, आपण काहीतरी केलं पाहिजे. आणि त्याने गावोगाव मोठ्या प्रमाणावर आणि त्यांचं एक वैशिष्ट्य आहे की 48 जणांची कुटुंब आहे, सगळे भाऊ, त्यांच्या बायका, त्यांची मुलं, असा कमी जागेतला असं उभी त्यांची इमारत आहे, घर आहे. तर मुद्दाम त्यांनी ग्राउंड फ्लोअरला अशा सगळ्या ॲक्टिव्हिटीसाठी मोकळंच ठेवलं आहे. तर तिथे घरात काही झालं की घरातल्या सगळ्या बायका, आजूबाजूच्या बायका मिळून स्वयंपाक करायला बसतात. रोज 400-500 जणांना ते जवळपासच्या जेवण द्यायला लागले. कलेक्टर प्रभावित झाले. कलेक्टर फोन करून सांगायचे, ह्या गावात आवश्यकता आहे, त्या गावात आवश्यकता आहे. <clears throat> त्यातून तिने माझ्याकडे असा विषय मांडला की आपण कॉलेजच्या मुलांसाठी काहीतरी केलं पाहिजे. मग माढा जे सोलापूर जिल्ह्यात आहे त्या माढ्याला ते गेले आणि लक्षात असं आलं की पार कपडे वाहून गेलेत, पुस्तकं, वह्या, दप्तर सगळं सगळं वाहून गेलेलं आहे. मग तिने माझ्याकडे प्रस्ताव असा मांडला की आपण मुलींना आणि मुलांना ड्रेसचं कापड दिलं पाहिजे. मी त्याच्यात जोडलं की अगं ड्रेसचं कापड दिलं तर आता पैसे कुठे शिवायला, तर आपण हजार हजार रुपयाचं एक पाकिट शिलाई म्हणून पण दिलं पाहिजे. मग सगळ्या माढा कॉलेजमध्ये 150 मुलींना <clears throat> 2-2 ड्रेसची कापडं आणि 2-2 शर्ट पॅन्टची कापडं आणि 1-1 हजार रुपयाचं पाकिट दिलं. ते सगळं अनुभव ती सांगत होती की कसं सगळ्यांनी अप्रिशिएट केलं, सद्गदित झाल्या सगळ्या मुली वगैरे. त्याच्यातून माझी आणि देवळांकर चर्चा झाली की बा आपण ह्याला वाढवलं पाहिजे.
तुम्ही अशा जोड्या लावा आणि त्या जोड्या लावण्यातून प्रत्यक्ष काय काय झालं हे आपल्याला माहिती आहे, कारण आपण स्वतः गेलो. मी सुरुवातीला आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून अभिनंदन करेन, कारण असा एखादा कार्यक्रम शासनाकडून आला तर तो टिकमार्क म्हणून करायचा असतो, झालं म्हणजे एक अहवाल तयार करायचा असतो, पाठ थोपटून घ्यायची असते. तसं न करता खूप त्याच्यामध्ये संवेदनशीलतेने आपण सगळ्यांनी केलं, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो, कौतुक करतो. आणि मग ह्या निमित्ताने खरं म्हणजे NSSची जी निर्मिती झाली आहे ती ह्यासाठीच निर्मिती झालेली आहे. मग त्यांनी वर्षातून एकदा एखाद्या गावात 4 दिवस शिबिर करण्यापुरती नाही आहे, तर त्या NSS युनिटने आपल्या कॉलेजशी संबंधित गावांमध्ये अशा काही गोष्टी कायमस्वरूपी करता येतील का, त्या करण्यासाठी लागणारे रिसोर्सेस हे आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देऊ शकू. कारण ती आता 40-45 वर्षाच्या सामाजिक राजकीय कामातून, सामाजिक आणि राजकीय कामातून ती ताकद निर्माण झाली की आम्ही म्हणू शकतो की ह्या कॉलेजला एक नवीन काही सुचलं आहे आणि त्याला काही पैसे लागणार आहेत, तुम्ही द्या. आणि त्यामुळे NSS unit ही कायमस्वरूपी अशी संवेदनशील करता येतील का की ज्यातून गावांना मदत होईल, माणसांना मदत होईल, स्वतःला आयुष्यभरासाठी संस्कार मिळेल की काय स्थितीमध्ये लोक राहतात, आपण काय केलं पाहिजे. हा आज एका अर्थाने आग्रह, आव्हान मी आपल्या सगळ्यांना करणार आहे. मी जेव्हा मुंबईमध्ये सिद्धार्थ कॉमर्स कॉलेजमध्ये शिकायचो तेव्हा मला एक प्राध्यापक खरात नावाचे प्राध्यापक होते. <coughs> ते मला नेहमी असं म्हणायचे की तुला जेव्हा जेव्हा असं वाटेल की मी खूप गरीब आहे, कारण मी गिरणी कामगाराचा पोरगा, आई गिरणी कामगार, वडील गिरणी कामगार, वडिलांना ते पळून गावावरून आले तर 10 रुपये दरमहा पगार होता, रिटायरमेंटच्या वेळेला 1400 रुपये पगार होता. तर त्यामुळे ते म्हणाले जेव्हा जेव्हा वाटेल की गरीब आहोत त्या त्यावेळेला धारावीच्या झोपडपट्टीत जायचं आणि एक दिवसभर धारावीच्या झोपडपट्टीत इकडून तिकडून रस्त्यावर फिरायचं, आपण फार श्रीमंत आहोत. आणि त्यामुळे आपली गरिबी, आपली परिस्थिती कुरवाळत बसण्यापेक्षा त्याच्यापेक्षा भयंकर स्थिती अनेक लोकांची आहे. पण त्यांनीच मला आणखीन एक उदाहरण दिलं. ते म्हणाले की असं आहे की ह्या देशातला आदिवासी भागामध्ये राहणारा माणूस जो आहे, ग्रामीण भागामध्ये राहणारा माणूस आहे, तो पण तुझ्या शिक्षणाला मदत करतो आहे. तर मला कसे काय म्हटलं, माझे वडील फी भरतात, माझे वडील फी भरू शकत नाही तर सरकार भरतं. मग त्यांनी मला खूप सुंदर व्यावहारिक शब्दात सांगितलं. ते म्हणाले असं आहे की तू आता एक काम कर, कॉलेजला जाऊन विचार प्राचार्यांना किंवा आमच्या प्रत्येक विद्यार्थ्यांवर तुम्ही किती खर्च करता, मग ते तुला सांगतील, मग तसंच हळूहळू पुढे जा. मग मी गेलो प्राचार्यांकडे, म्हटलं बा आम्ही फी तर भरतो वर्षाला 220 रुपये, आमच्यावर किती खर्च येतो? त्यांनी सांगितलं की तुमच्यावर वर्षाला किमान 2-2.25 हजार खर्च येतो, मेडिकलच्या विद्यार्थ्यांवर तर 20-22 हजार येतो, इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांवर 10-12 हजार येतो.
मग आम्ही तर 220 फी भरतो, तर मग ते तुमचं चालतं कसं काय? त्यामुळे आम्हाला सरकार अनुदान देतं. तर हे सरकार कुठे बसतं? तर आमचं कॉलेज व्हीटीला. ते म्हणाले की आपण व्हीटीला असल्यामुळे सोपं आहे, तिथे पलीकडे गेलास की मंत्रालय आहे, तिथे सरकार बसतं. मग मी मंत्रालयात गेलो, तर मला खरात म्हणाले की सरकत सरकत पुढे जायचं. मंत्रालयात गेलो. मंत्रालयामध्ये मी विचारलं की बाबा तुमच्याकडे पैसे कुठून येतात? इतक्या कॉलेजेसना, इतक्या लोकांना तुम्ही मदत करत राहता, 220 फी मी भरली, 2000 माझ्या वतीने भरता, मेडिकलचे 25,000 भरता. ते म्हणाले की आमच्याकडे कर गोळा होतो आणि त्या करातून आम्ही तुम्हाला देऊ शकतो. म्हटले कर काय? तर म्हणाले की हे आदिवासी भागातला आदिवासी एक विडी खरेदी करतो, तिच्यावर टॅक्स आहे. त्या विडीला शिलगावण्यासाठी एक मॅचबॉक्स घेतो, तिच्यावर टॅक्स आहे. असा तो आदिवासीसुद्धा, कारण त्याचा 1 रुपया आला इकडे कर म्हणून, तो आदिवासीसुद्धा तुझ्या शिक्षणाला कारणीभूत आहे. मग परत आल्यानंतर खरं तर म्हटलं की मला कळलं की केवळ आपण काय करतो, आई वडिलांनी माझ्यासाठी खस्ता काढल्या, मग ते पार्ट टाईम हे ओव्हर टाईम करायचे वगैरे वगैरे, मग त्यातून मला माझी फी भरली जायची, त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने लोकांनी भरली. मग आईवडिलांची जशी ते मरेपर्यंत जबाबदारी मी घेणार, कारण त्यांनी मला जन्माला घातलं, त्यांनी मला वाढवलं, त्यांनी मला शिकवलं, त्यांनी माझं लग्न करून दिलं, आमचं असं घर लहान होतं त्यांनी आम्हाला घर दिलं, म्हणजे त्यांनी दिलं म्हणून त्यांचं करायचं, तर बाकीच्या समाजाचं काय करायचं? तर ही भावना समाजामध्ये निर्माण करायला लागेल. मोदीजींच्या बाबतीत आपण असं म्हणतो की बाबा मोदीजी 2014ला जेव्हा पंतप्रधान झाले तेव्हा देश आर्थिकदृष्ट्या 11व्या नंबरवर होता, आता तो चौथ्या नंबरवर आला, म्हणजे एवढी त्यांनी प्रगती केली. आता म्हणे 2030ला हा चौथ्या नंबरवरून तिसऱ्या नंबरवर जाईल, मग 35ला दुसऱ्यावर जाईल आणि 47ला नंबर 1ला जाईल. कारण आपल्या पुढे फक्त जपान आहे, त्याला आपण 30ला मागे करू, मग त्याच्यानंतर चीन आहे त्याला 35ला दूर करू, 47ला अमेरिकेला मागे टाकू. मी नेहमी असा विचार करतो की बा आर्थिकदृष्ट्या तर आपण नंबर 1वर येऊ, भयंकर स्पीड चाललं आहे आपला. इनोव्हेशन्स, पेटंट, रॉयल्टी, संशोधन इतकी आपण करतो आहोत की जी सवयच नव्हती आपल्या देशाला. त्याचे पेटंट मिळत आहेत, त्या पेटंटमुळे पैसे मिळत आहेत, रॉयल्टी. पण जसा देश आर्थिकदृष्ट्या क्रमांक 1वर होता, म्हणजे आपण म्हणतो ना की सोन्याचं दूर निघायचं हो इथून, कशाला काही कमीच नव्हती, आक्रमक आले आणि धुवून गेले. तसं जगद्गुरू पण होता ना, हा नंबर 1ला होता जगद्गुरू. सगळं जग इथे शिकायला यायचं, इथल्या कुटुंब पद्धतीबद्दल कौतुक करायचं.
पण ते जे कल्चर होतं, नवरा बायको संबंध, नवरा बायको मुलं संबंध, नवरा बायको मुलं समाज संबंध, गुरु प्रेम श्रद्धा, त्या सगळ्याचा एका अर्थाने सत्यानाश झाला. आणि आता आमचं कल्चर कुठलं हा आता आम्हाला प्रश्न पडलेला आहे की आमचं कल्चर पाश्चिमात्य आहे का, आमचं कल्चर हे इस्लामिक आहे का, आमचं कल्चर हे भारतीय आहे, आमचं आम्हालाच कळेना. कारण आम्ही उठल्या उठल्या अगदी आळोखे बिळोखे देतो, म्हणतो good morning. Why good morning, why not Vande Mataram? 150 वर्ष झाली ना वंदे मातरमला. आणि त्याच्यामध्ये काय भाव काय आहे? माझ्या भूमीला वंदन करतो, वंदे मातरम का नाही? सकाळी उठल्यानंतर घरामध्ये 2 अभंग लागलेले आहेत, सगळं आवरणं चाललंय, पण एक 2 अभंग लागलेले आहेत, काय अडचण आहे? रात्री सगळ्यांनी एकत्र जेवणं आणि अर्धा तास नो मोबाईल नो TV, याला काय प्रॉब्लेम आहे? 28 लाख वारकरी यावर्षी पंढरपूरला गेले, तर त्यात केव्हा तरी पुणे ते सासवड चालत जायला काय अंतर, काय जरा बघू तरी काय चाललंय बाबा, काय ही अनुभूती आहे. 28 लाख लोक चालतात, 15-15 दिवस चालतात, पाऊस असतो, ऊन असतो, काय अडचण आहे? हां, वर्षातून रोज आपल्या परीने एका डब्यामध्ये 2 रुपये, 5 रुपये, 10 रुपये टाकत वर्षातून एकदा एक तरी शहर पाहायला कुटुंबियाने जायचं, काय अडचण आहे? <clears throat> स्वच्छता, ट्रॅफिकचे नियम, मोठी यादी तयार होईल. तर मोदीजी आर्थिकदृष्ट्या 2047ला क्रमांक 1 वर येतील, जगद्गुरू तर लगेचच मरून जाऊ ना, कारण हे तर काय एकाने दुसऱ्याला, एकाने तिसऱ्याला, कारण संस्कार हा काही भाषणातून मिळत नाही, तो तर वागण्या बोलण्यातून मिळत असतो. त्यामुळे अशा प्रकारची सगळी भावना निर्माण करणं हा मूळ हिंदू इथॉस आहे, हिंदू आत्माच तो आहे की जो सारखं ह्याचं काय दुखलं का, त्याचं काय दुखलं का, म्हणून तर किमान आई वडील मुलासाठी खस्ता खातात ना, तुम्हाला जगात पण खातात, पण जगातल्या सगळ्या जाऊन त्या त्या देशात पहा तर त्यातलं कॉन्ट्रॅक्टच असतं, इथे मात्र निर्व्याज असतं. हां, म्हणजे इथला गुरु आंबेडकर नावाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर इतकं प्रेम करतो. आपल्याला माहिती की नाही माहिती नाही की बाबासाहेबांचं आडनाव आंबेडकर नाही, बाबासाहेबांचं आडनाव संकपाळ, पण त्या आंबेडकरांनी इतकं प्रेम केलं, इतकं प्रेम केलं की आडनाव पण देऊन टाकलं. तर असा जो लोकांसाठी सारखा धडपडणं हा हिंदू इथॉस आहे, त्याच्यामध्ये काहीतरी कॉकटेल निर्माण झालं आणि त्यामुळे आम्हाला सांगावं लागतं की तू जा, काहीतरी कर, तू केलंस तर तुला अवॉर्ड मिळणार आहे, मग तुझ्या कॉलेजला अनुदानात वाढवणार आहे. का सांगावं लागतं मला काही कळत नाही. आणि त्यामुळे NSS युनिटच्या माध्यमातून आजूबाजूच्या परिसरातली दुःख ही आपली दुःख मानता येतील का, मी एके दिवशी घरी बसलो होतो माझ्या इथल्या, मला दोन प्रकारची सिक्युरिटी आहे, एक केंद्रीय आणि एक राज्याची आहे, आणि त्यामुळे दरवाजा बंद ठेवायला लागतो. मग बाहेरून कोणीतरी आवाज दिला की तो माझा गनवाला असं उघडून बघतो. तर मी चहा पीत बसलो तर काहीतरी आवाज, काहीतरी डिबेट, काहीतरी वाद चालला आहे. म्हटलं क्या क्या हुआ? तो म्हणाले कोई अंदर आना चाहता है. म्हटलं क्या प्रॉब्लेम है, भेजो अंदर. आला तो एक कॉलेज विद्यार्थी होता. तो म्हणाला मी बरेच दिवस तुम्हाला भेटण्याचा प्रयत्न करून सारखे प्रवासातच असता, मला आज गाड्या दिसल्या, म्हटलं आज जायचं आतमध्ये. ये बस, चहा घेणार? मग त्यांनी मला काय प्रश्न, तुम्ही रोज चहा घेता? म्हटलं हो, मी रोज चहा घेतो. नाश्ता पण करणारच का? तुम्ही रोज नाश्ता करता? म्हटलं हो, नाश्ता करतो. मग तुम्हालाही माहिती आहे का की कोथरूडमध्ये एक मजूर अड्डा नावाचा चौक आहे, तिथे सकाळी 8पासून प्रत्येक मजुराने आपले आपले हत्यारे घेऊन येऊन उभं राहायचं असतं. कोणी पेंटर असेल तर डबा, ब्रश, मग कोणी कार्पेंटर असेल तर रंधा आणि करवत, असं सगळ्यांनी उभं राहायचं असतं. आणि मग 9, 9:30, 10ला कोणीतरी कॉन्ट्रॅक्टर त्याला कामासाठी घेऊन जातो. कधी कधी 12 वाजेपर्यंत काम पण मिळत नाही, मग ते परत जातात आज काम नाही मिळालं म्हणून. म्हटलं काय तुला काय सांगायचं, तर ते ना सकाळी चहा नाश्ता कधीच करत नाहीत. मग म्हटलं तुम्ही त्यांना चहा नाश्ता रोज देऊ शकाल? तर किती संख्या असेल? म्हणून 400 असेल म्हणून. एका अटीवर म्हटलं, मला दिवसभर काम करून रात्री शांत झोपण्याची जाम सवय आहे, तर मी कुठल्या ट्रस्टवर नाही, कशावर नाही, कशावर नाही, तर तू करणार असेल तर मी तुला पैसे देईन. आपणही नाश्ता घ्यायला जात तिथे आमच्या मजूर अड्ड्यावर, अतिशय चांगल्या क्वालिटीचा नाश्ता, रांगा लावून ते मजूर घेत असतात. मग हे पोरगं पुन्हा एकदा माझ्याकडे आलं, तर म्हणाले उत्तम चाललं हो, लोक खूप समाधानी आहेत. मग ठीक आहे, आता काय पाहिजे? तो म्हणाला हे दिवस फार दमतात आणि कंबर दुखते, मग हात दुखतो. मग म्हटलं तर काय करूया? तो म्हणाला की तिथे एक मी दुकानचा गाळा पाहिला आहे, तो आपण भाड्याने घेऊया, आणि मला असं लक्षात आलं की तुम्ही डॉक्टरचा पगार पण द्याल तर आपण नाश्ता घेण्याच्या बरोबर एक डॉक्टर अवेलेबल, ते छोटं आमचं क्लिनिक पण चालतं. मग पुन्हा एकदा तो आला, म्हणाला की हे सगळे वारकरी आहेत हो, तर महिन्यातून एकदा त्यांना आळंदीला जाण्याचा आपण काय व्यवस्था करू शकू का? मग आमच्या 2 बसेस आळंदीला पण जायला लागल्या. तर सामाजिक काम हे गरजेवर आधारित संवेदनशीलतेतून निर्माण होतं. ते काही असं 3 मार्क 4 मार्कवालं काही काम नाही आहे असं माझं मत आहे. आणि त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना आवाहन करेन की आपण आपापल्या परीने हे जरा वाढवायला पाहिजे. मी राधानगरी नावाचं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गाव आहे तिथे गेलो. माझा मित्र इथे मुलींचं फार्मसी कॉलेज चालवतो, सगळे तो माझा मित्र, त्याची बायको, त्याची सगळे इन्व्हॉल्व आहेत.
तर मी त्याला असं म्हटलं की बा इतक्या ग्रामीण भागातल्या मुली इथे शिकायला येतात, आता आपण फी पण माफ केली, तर मला असं वाटतं की बा मुलींना दरमहा 2000 रुपये पॉकेट मनी मिळायला पाहिजे. फी तर आपण सरकार म्हणून देतो, परीक्षा फी पण देतो, आता अदर फीच्या बाबतीत आपण विचार करतोय, कारण अनेक कॉलेजेसची फी आहे 8,000 आणि अदर फी 37,000 आहे. म्हणजे फी आम्ही माफ केली तर 37,000 अदर फी भरली नाही म्हणून मग कॉलेज तिला त्रास देतं. तर अदर फी पण FRA म्हणजे शुल्क नियंत्रणमध्ये आणता येईल का, आणि मग ती त्या ट्युशन फीच्या पोटात टाकता येईल का, म्हणजे मग ती ट्युशन फी अदर फी सगळंच सरकार देईल, असा एक चालला आहे विचार आमचा. पण म्हटलं ते झाल्यानंतर सुद्धा एक 2000 रुपये मुलीला पॉकेट मनी मिळाला पाहिजे. थोडा आता फी दिली, अदर फी दिली, परीक्षा फी दिली, मग कशाला द्यायला पाहिजे तिला पॉकेट मनी? म्हणून खूप गोष्टी असतात. मग काहीतरी पुस्तकं बिस्तकं खरेदी करायची असतात, 4 मैत्रिणी गेल्या तर हॉटेलमध्ये जायचं असतं, मग 3-4 महिन्यांनी एकदा ब्युटी पार्लरमध्ये जायचं असतं, हां, एखादा सिनेमा पाहायचा असतो. त्यामुळे तिला तुझ्या घरात म्हटलं पोरगी असले तर तू तुझ्या पोरगीला किती देतो पॉकेट मनी? आमच्याकडे काय त्याचे लिमिटच नाही म्हणाल, पोरगीने मागायचं आणि आम्ही द्यायचं. म्हटलं मग तिला मागायचे आणि द्यायचं आणि 2000 रुपये देऊ. मग आम्ही त्या कॉलेजला एक मॉड्यूल डेव्हलप केलं की त्या कॉलेजमध्ये काम करणाऱ्या मुली म्हणजे जे आपण कमवा शिका, ह्या जेवढ्या मागतील त्यांना द्यायचं. मग तो म्हणाला पण आमच्या कॉलेजला इतकं काम कुठून क्रिएट करू? म्हटलं राधानगरीत क्रिएट कर. राधानगरीच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये मुलींनी जाणे, मुलींनी प्रामुख्याने मुली म्हटलं. म्हणजे तो एक आक्षेप मोठा चालला आहे की सगळं मुलींसाठी चालतं, समाजातल्या पुरुषांचं काय? तर मग स्त्री ही मागे राहिली, ती स्पर्धा आहे ना, त्यात तो पुढे आहे, तर हिला आता हिच्यात बरोबर आणून पहिले ठेवूया, मग काय म्हणून भागू आम्ही दोघे दोन्ही पळा, पोरगी इथे उभे राहणार आणि पोरगं इथे उभं राहणार, तर ती स्पर्धा कशी काय व्हायची? तर आम्ही आपलं मुलींसाठी करत असतो. तर तो म्हणाला की मग मी म्हटलं ते राधानगरीच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात जायचं, 2 तास तिथल्या डॉक्टरांना नर्सेसला मदत करायची. तुझ्याकडे कॉम्प्युटराईज सॉफ्टवेअर डेव्हलप कर की 2 तास झाले, 60 रुपये पर तास. मग तिथल्या पतसंस्थेत जायचं, तिथल्या बँकेत जायचं, जे नवीन शैक्षणिक धोरणात सांगितलं पण आहे किंवा प्रॅक्टिकल नॉलेज असलं पाहिजे. आणि अक्षरशः त्याचं एक छोटंसं ऑफिस त्या राधानगरीसारख्या कॉलेजमध्ये डेव्हलप झालं. 50 मुलींना पर मंथ 2000 रुपये मिळायला लागले. आणि त्याला म्हटलं की यातलं 1 रुपया तू द्यायचं नाही, सगळे दर महिन्याला सांगशील 27 मुली 54,000, 50 मुली 1 लाख मी देतो, आपण एक प्रयोग म्हणून डेव्हलप करू. आणि ते झालं एस्टॅब्लिश की ज्याच्यामध्ये लायब्ररीत काही मुली कामं करतात, लॅबोरेटरीमध्ये काम करतात, गार्डनमध्ये काम करतात, आणि नसेल तर मग राधानगरी गावामध्ये जे जे चांगलं काम चाललं आहे तिथं मदत करतात. आता हा काही कोणी सरकारने मला दिलेला उपक्रम नाही आहे ना, पण मला हे जाणवलं. म्हणजे इथे केळेवाडी नावाची झोपडपट्टी आहे, अशा अनेक आहेत. त्या केळेवाडी नावाच्या झोपडपट्टीमध्ये आमचं खूप काम आहे, खूप जाणं येणं असतं.
तर मी असा विचार केला की 15 ते 20 वयोगटातली मुलगी जी आहे ना, तिला खूप काही काही वाटत असतं. मग ते तिला असं वाटत असतं की सिनेमा बघायला पाहिजे, ब्युटी पार्लरमध्ये झालं पाहिजे, मग आउटिंगला झालं पाहिजे. आणि बरोबरीच्या मुली जातात. ही गरीब आहे, रिक्षावालीची पोरगी आहे, आई भांडी घासते, हिला कोण जाणार, आई एक पाटीत धबाडा मारेल, गिळायला मिळते ते फार झालं, ब्युटी पार्लर कुठे काढलं. म्हणून आम्ही 15 ते 20 वयोगटासाठी एक मानसी नावाची कल्पना मांडून सुरू केलं की योगा, योगानंतर रोज खाणं, मेडिकल चेकअप दर 3 महिन्याने, सॅनिटरी नॅपकिन फ्री, दर 3 महिन्याने ब्युटी पार्लरमध्ये जाण्याचं कुपन, ते कुपन दिलं की जे जे करायचं ते करून पैसे नाही तर परत या, दर 6 महिन्याने डेंटिस्टकडे जाऊन दात क्लिनिंग करून घेणं, त्याचं कुपन मिळालं, डेंटिस्ट आले 5-6, तिथे कुपन दिलं की फ्री, ते म्हणजे ते फ्री देत नाही, ते कुपन माझ्याकडे पाठवतात. 40ने सुरुवात केली, आता आमची 43 केंद्र झाली आणि 2200 मुली आमच्याकडे आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की this called need base, त्या 15 ते 20 वयोगटातल्या मुलीला काहीतरी वाटतंय आणि ते तिला पूर्ण नाही करत. तर बाकी मोठी यादी आहे आमची. दर 3 महिन्याने आम्ही सिनेमा दाखवतो, छावा दाखवला सगळ्यांमध्ये. मग दर 4-5 महिन्याने आम्ही आउटिंगला घेऊन जातो, त्यांचे वाढदिवस साजरे करतो. त्यामुळे एक NSSचं युनिट जवळपासच्या 4-5 गावांमध्ये हे प्रयोग करायला लागलं तर काय मजा येईल समाजामध्ये. हां, मी मागेही यांच्या या व्यासपीठावर मी 50वी वेळ आहे, त्यामुळे मला हां, त्यामुळे हे जे मला भेटवस्तू देतात त्याच्यामध्ये मी एक छोटंसं दुकान लावू शकतो. तर त्यामुळे मी आधी केव्हा तरी म्हटलं असेल की मोदीजी मला एकदा म्हणाले की आप जिस शहर में रहते हो उस शहर में दुख ही नहीं बचा. ते मला म्हणाले कारण 13 वर्ष माझे गुजरात होतं, त्यामुळे आमची खूप मित्रता आहे. तर ते म्हणाले आप जिस शहर में रहते हो उस शहर में दुख ही नहीं बचा, ऐसा कितने सालों में कर पाऊंगे? प्रश्न थोड़ा कठीण है, मैं पहला काम करना शुरू करता हूँ. हां, मग मी माझ्या 2200 लोकसंख्येच्या गावात सुरुवात केली. या तुमचं सगळं अंबाबाई दर्शन वाटेत अनेक तीर्थक्षेत्र ते सगळे दाखवू तुम्हाला आम्ही. <clears throat> तर त्या 2200 लोकसंख्येच्या गावामध्ये अब कुछ नाही बचा. कोल्हापूरमध्ये सुद्धा हे आत्ता जे प्रोजेक्ट सांगितले त्याचे 20 प्रकारचे आणि त्याचे 20 टाइम्स 70-80 हजार लोक असे आहेत की ज्यांना यातलं, म्हणजे उदाहरणार्थ 103 झोपडपट्ट्यांमध्ये 103 खेळघर नावाने केंद्र चालतात. एका खेळघरामध्ये 20 मुलं, त्याच्यातही 2000 मुलं आमची झाली. 250 शिक्षक आहेत, सरकारी योजना नाही, त्यांचा तो संध्याकाळी 1.5 तास मुलांना शिकवण्याचा पगार आम्ही जनरेट करतो. तर तीच आहे आमची 20-22 हजार पोरं. 2 आमच्या मेडिकल व्हॅन फिरतात वगैरे वगैरे वगैरे.
मग तेवढ्यात मला अमित भाई, आमचे दुसरे मित्र, 13 वर्ष गुजरातमध्ये राहिल्यामुळे ते म्हणाले की अपनी पुणा में लढना है. झालं आता त्या मोदींच्या आप जिस गांव में रहते हो, जिस शहर में रहते हो, वो दुख ही नहीं बचा, कितने सालों में कर पाएंगे? तर त्याला छोटंसं 2200 केलं, तोपर्यंत कोल्हापूर मग छोटंसं 5 लाख केलं, आता 82 लाख. जास्त वेळ लागेल असं दिसतंय मला, पण ते आम्ही करतो आणि कधीतरी एक स्टेज आणेन, कोथरूडमध्ये आणली असं मला वाटतं. तर मला असं वाटतं की NSS युनिटचं हे काम आहे. सर्टिफिकेट मिळालं, मार्क्स मिळाले, हा विषय नाही. खूप आपण करा आणि जे केलं त्याबद्दल अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. आपण नेहमीच सहवेदनेच्या भावनेने काम करता. आपण पुरस्कार सोहळ्याला सुरुवात करत आहोत. शांतश्री सेनगुप्ता मॅडम, आपल्याला.